करंजा रेवस पूल बाधित प्रकल्पग्रस्तांचे बेमुदत आमरण उपोषण. करंजा रेवस पुलाच्या निर्माण कामात प्रकल्प बाधित शेतकरी, ग्रामस्थ आणि स्थानिक मच्छीमार आदींना मिळणारा मोबदला, भूसंपादन, नुकसान भरपाई, रोजगार देण्यात येणारे कॉन्ट्रॅक्ट, नोकरी या सर्वांमध्ये होत असलेल्या दिरंगाईबाबत व स्थानिक प्रकल्पग्रस्त शेतकरी, ग्रामस्थ यांना विश्वासात न घेता रेवस पुलाचे काम सुरू केल्याने तसेच निष्पाप नागरिकांना, प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना धमकविण्याचा प्रकार सुरू झाल्याने या अन्यायाच्या निषेधार्थ करंजा व कोंढरी गावचे प्रकल्पग्रस्त शेतकरी, ग्रामस्थ हे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय रायगड समोर बेमुदत उपोषण करणार आहेत. समुद्रकिनारी असलेल्या चांजे ग्रामपंचायत हद्दीत करंजा गावातून सुरू असलेल्या करंजा रेवस पुलाच्या निर्माण कार्याला ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सुरुवात झाली. सदर पुलाचे काम अफकॉन कंपनीच्या वतीने करण्यात येत आहे. हे काम शासनाच्या एमएसआरडीसीच्या माध्यमातून टेंडर प्रक्रिया सुरू करून करण्यात आले आहे. सदर काम सुरू करण्या अगोदर एमएसआरडीसी शासकीय यंत्रणेमार्फत या मार्गात बाधित होणाऱ्या जमीन मालकांना, मच्छीमारांना किंवा प्रकल्पग्रस्तांना नुकसान भरपाई देण्यात आलेली नाही. शेतकरी, प्रकल्पग्रस्त, ग्रामस्थ यांच्यासोबत शासनाने कोणतीही चर्चा केली नाही. या बाबतीत शासनाने कोणतीही ठोस भूमिका घेतलेली नाही. अफकॉन कंपनीच्या अथवा एमएसआरडीसीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन शेतकऱ्यांची परवानगी न घेता ड्रिलिंग, पायलिंग, जमीन सर्वेक्षण, जमीन मोजणीचे काम सुरू आहे. शेतकऱ्यांना विश्वासात न घेता सदर काम सुरू आहे. या सर्व प्रकारामुळे शेतकऱ्यांमध्ये व प्रकल्पग्रस्तांमध्ये एमएसआरडीसी आणि अफकॉन कंपनीच्या अधिकाऱ्यांविरोधात प्रचंड संताप आणि रोष निर्माण झालाय. शासकीय अधिकारी वर्गांकडून दडपशाही आणि हुकुमशाही पद्धतीचा वापर करून अफकॉन कंपनीकडून शेतकऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची भीती दाखवण्यात येत आहे. त्यामुळे शेतकरी, ग्रामस्थ, प्रकल्पग्रस्त वर्गात संतापाची लाट पसरली आहे. संबंधित कंपनी प्रशासनाकडून सेवानिवृत्त पोलीस अधिकारी हे उरणमधील शासकीय अधिकाऱ्यांना हाताशी घेऊन शेतकऱ्यांना फसविण्याचा प्रयत्न करीत असल्याचा आरोप सदर ग्रामस्थ, शेतकरी, प्रकल्पग्रस्तांनी केला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर करंजा व कोंढरी गावातील ग्रामस्थ, शेतकरी, प्रकल्पग्रस्तांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे स्वातंत्र्य दिनी रायगड जिल्हाधिकारी कार्यालय समोर बेमुदत आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भात दिनांक सतरा पाच दोन हजार पंचवीस रोजी चांजे ग्रामपंचायत कार्यालयात महत्वाची बैठक संपन्न झाली. या बैठकीला चांजे ग्रामपंचायत सरपंच अजय म्हात्रे, उपसरपंच श्रीमती कल्पना पाटील, सागर कडू, माजी सभापती सचिन डाऊर, सामाजिक कार्यकर्ता व्यंकटेश म्हात्रे, महेश म्हात्रे, सदस्य प्रकाश पाटील, राजन घरत, प्रकाश थळी, दिनेश म्हात्रे, जगदीश ठाकूर, मेघनाथ थळी, परेश म्हात्रे, मधुकर थळी, निलेश भोईर आदी करंजा आणि कोंढरी मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
तसेच अफकॉन कंपनी व M S R D C हे करंजा व कोंढरी गावातील शेतकरी प्रकल्पग्रस्त ग्रामस्थांची मोठ्या प्रमाणात फसवणूक करीत आहेत. शेतकऱ्यांना, प्रकल्पग्रस्तांना कोणताही मोबदला अथवा नुकसान भरपाई मिळालेली नाही. त्यामुळे शेतकरी संतप्त झालेत. शेतकऱ्यांना धमकविण्याचे व गुन्हा दाखल करण्याच्या धमक्या देण्यात येत आहेत. त्यामुळे झालेल्या अन्यायाच्या विरोधात पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग येथे बेमुदत आमरण उपोषण करण्याचा एकमुखी निर्णय प्रकल्पग्रस्त शेतकरी ग्रामस्थतर्फे घेण्यात आला आहे, असे सचिन डाऊर, सामाजिक कार्यकर्ते तथा करंजा गावचे ग्रामस्थ यांनी म्हटले आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममता बादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.